दोन हजार चोवीसची शेवटची अमावस्या सोमवती अमावस्या किंवा दर्शवेळा अमावस्या ह्या वर्षी तीस तारखेला आहे. आता तीस तारखेला सोमवार आहे. सगळ्यात महत्त्वाचं काही जी अमावस्या आहे तर ती तीसला आहे की एकतीसला आहे, तर लक्षात घ्या, तीस तारखेला पहाटे चार वाजून एक मिनिटांनी अमावस्या लागणार आहे. तीसची पहाट म्हणजे दिवसाची सुरुवात होणार त्याच्या आधीच अमावस्या लागणार आहे आणि एकतीस तारखेला तीन वाजून छप्पन्न मिनिटांनी पहाटे संपणार आहे. आता अमावस्या जरी तीस तारखेला संपणार असली तरी सुद्धा ती सूर्याने बघणार नाही आहे, म्हणजेच आपल्याला तीस तारखेलाच अमावस्या आपल्याला पाळायची आहे, एकतीसला पाळायची गरज नाही, कारण ती पहाटे संपणार आहे, सूर्योदयाच्या आधी ती संपणार आहे. त्याच्यामुळे ज्या काही सेवा आपण करत असतो त्या आपल्याला सोमवती अमावस्याला म्हणजेच तीस तारखेला सोमवारी करायच्या आहे. आता जेव्हा अमावस्या सोमवती अमावस्या जेव्हा सोमवारी येते तेव्हा तिला सोमवती अमावस्या असं म्हटलं गेलं आहे. आणि जी दर्शवेळा अमावस्या आहे तर ती शे शेतीशी संबंधित आहे. आपल्याच महाराष्ट्रामध्ये विविध ठिकाणी विविध प्रकारे ही ना अमावस्या साजरी केली जाते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण या सोमवती अमावस्येला कुठली सेवा करावी आणि वर्षाची शेवटची अमावस्या आहे कुठले उपाय करावे त्या संदर्भातलीच माहिती बघणार आहोत. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आता सोमवती अमावस्येला आपला हा दिवस हा भगवान शंकरांच्या सेवेसाठी अतिशय महत्त्वाचा मानला गेला आहे आणि खरं तर प्रत्येक अमावस्या ही पितरांना समर्पित असते. आपल्याला पितृदोष असो किंवा नसो, आपल्याला पितरांसाठी सेवा करायची असते. मग तो तर्पणविधी असो, दानधर्म असो, ह्या गोष्टी आपल्याला करायच्या असतात. सगळ्यात आधी आपण आधी पितरांच्या सेवेसंदर्भात बघूया. आता पितरांची सेवा काय काय करायची आहे तर लक्षात घ्या, ह्या सोमवती अमावस्येला तुम्हाला जर पितृ तर्पण विधी करायचा असेल तर तो करू शकता. आपण रोज नित्यसेवा करण्याच्या आधी पितृस्तुती स्तोत्रमचं पठण करत असतो, पण अजूनही बऱ्याच महिलांना ते करायला वेळ मिळत नाही. पण तुम्ही अमावस्याला आवर्जून आपल्या पितरांची सेवा करायची असते. आपल्याला फक्त माहेरचेच दोष नाही, आपल्याला सासरचे दोष सुद्धा लागतात आणि तीन पिढ्यांपर्यंत पितृदोष लागत असतात आणि त्याचा त्रास आपल्याला होतोच. आता त्या त्यांचा त्रास होणं म्हणजे काय, तर कुठलेही कामं मार्गी न लागणं, कुठल्याही समस्यांवर कितीही तुम्ही उपाय करत आहात, मग ते ते कुठल्या पण मार्गातले असो, मग ते आध्यात्मिक असो किंवा दुसऱ्या पण असो, मग त्याला यश न मिळणं, पितृदोष असल्यावर बऱ्याच अडचणी आपल्याला बघायला मिळतात. तर तुम्हाला काय करायचं आहे, नित्यसेवेमध्ये जे काही पितृस्तुती स्तोत्रम आहे ते तुम्ही पठण करू शकता किंवा संध्याकाळी आवर्जून पितरांच्या स्मरणासाठी दिवा लावायचा असतो अमाव अमावस्येला आपल्या उंबऱ्याच्या बाहेर, उंबऱ्याच्या बाहेर.
तो दिवा लावायचा असतो. आणि शक्य असेल तर पितृ अष्टकमचं पठण करा. बारा वा वाजता तर्पण विधी तुम्हाला करायचा असतो. त्याच्याचबरोबर पितरांच्या स्मरणार्थ दान करायचं असतं. अमावस्याला पितरांसाठी एक ताट तयार करायचं असतं. मग त्याच्यामध्ये फक्त दही भात किंवा दही आणि सॉरी भात आणि तूप आणि भातामध्ये मीठ टाकायचं नाही. तर ही काही पितरांची दान धर्माची जी काही सेवा आहे ती तुम्ही करू शकता. तुम्हाला कावळ्याला थोडंसं अन्न खाऊ घालायचं असतं, म्हणजे तो कावळ्याला तो नैवेद्य दाखवायचा असतो. ह्या सेवा तुम्हाला अमावस्याच्या दिवशी करायच्या असतात. त्याच्याचबरोबर अमावस्याला पिंपळ वृक्षाची सेवा करणं हे तेवढंच महत्त्वाचं मानलं गेलं आहे. त्याच्यात साक्षात भगवान विष्णूंचा वास आहे आणि तुम्ही जर पिंपळांची सेवा केली त्या झाडाची, मग तुमच्या घरात असो किंवा घराच्या आसपास असो, तुम्ही तिथे जरी जाऊन सेवा केली, सेवा करणं म्हणजे काय, त्यांच्या तिथे पाणी टाकणं, झाडाला स्पर्श करायचा नाही. अमावस्याच्या दिवशी पिंपळाच्या झाडाला आपल्याला स्पर्श करायचा नसतो. मग तिथे दिवा लावणं, मग तुम्ही अगदी सकाळी लावला, सकाळ दुपार संध्याकाळी लावला तरी चालेल. आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः ह्या मंत्राचा मंत्र जप करायचा असतो. आता अमावस्या असल्यावर अर्थात आपण आपल्या घराची स्वच्छता करत असतो, ज्या काही नकारात्मकता गोष्टी आहेत त्या आपण नेहमी बाहेर काढत असतो. मग ते कुठलं पण असो, मग ते कपडे असो, घरातले कुठलं सामान असो, ते आपल्याला घराच्या बाहेर काढायचं असतं या पद्धतीने. आणि संध्याकाळी आता तुमच्या घरात जर कोणी आजारी व्यक्ती असेल तर नक्कीच तुम्ही त्यांच्यावर नारळाचा उतारा करू शकता. नवीन गाडी असेल, नवीन घर असेल, जर तुम्हाला वाटते की घरात वारंवार कटकट होत आहे तर तुम्ही नारळाचा उतारा करू शकता. त्याच्याचबरोबर ज्यांना वाटतं नारळ खूप महाग आहे तर त्यांनी एक खूप सुंदर आणि खरात खरंच घरात काळभैरव अष्टकमचं पठण करणं अतिशय महत्त्वाचं मानलं गेलं आहे. कालभैरव अष्टकमचं पठण करण्यासाठी पिवळी मोहरी, मग पिवळी नाही भेटली तर तुम्हाला कुठल्याही धार्मिक दुकानात पिवळी मोहरी थोडीशी हातात घ्या. आता भाड्याचं घर असलं तरी सुद्धा तुम्ही करू शकता. ताई मी प्रेग्नेंट आहे तर प्रेग्नेंट महिला सुद्धा ही सेवा करू शकता, कुठलीच अडचण नाही. फक्त तुम्ही उतारा वगैरे करू नका. तुम्ही प्रेग्नेंट आहात तर तुम्ही कुठले उतारे करू नका. तुम्ही भाड्याच्या घरात पण उतारा भा रेंटच्या घरात तुम्ही असाल तर तो तुम्हाला कुठलाही उतारा करता येत नाही, पण स्वतःचं घर असेल तर तुम्ही करू शकता. तर पिवळी मोहरी हातात घ्या, त्याच्यामध्ये घरातली जो भस्म असतो तो घ्या. अकरा वेळा कालभैरव अष्टकमचं पठण करायचं असतं अमावस्येच्या संध्याकाळी, अगदी साडेसहा सात साडेसात आठ नऊ नऊला जरी गेली तरी सेवा हरकत नाही, पण सेवा खूप सुंदर आणि प्रभावी सेवा आहे. तुम्ही करून बघा. घरात वारंवार कटकटी होणं, कोणाचं कोणाशी न पटणं, एक नकारात्मकता, एक निगेटिव्ह वाईब्स घरात येत असेल तर तुम्ही ही सेवा करू शकता. अकरा वेळा कालभैरव अष्टकम आणि अकरा वेळा वल्गा सुक्तम. आता वल्गा सुक्तम तुम्हाला नित्यसेवेच्या पुस्तकात मिळून जाईल आणि अकरा वेळा नाही शक्य होत तर एक वेळा तरी वल्गा सुक्तम म्हणा, अकरा वेळा कालभैरव अष्टकम म्हणा. उजव्या हातात मोहरी घ्या, रक्षा घ्या, त्याच्याबरोबर अकरा वेळा कालभैरव अष्टकम, एक वेळा वल्गा सुक्तमचं पठण करा. हे झाल्यावर आपल्या घराच्या प्रत्येक कोपऱ्यामध्ये, टॉयलेट बाथरूम सोडून प्रत्येक कोपऱ्यामध्ये ते टाकायचं.
आणि दुसऱ्या दिवशी जेव्हा तुम्ही घर झाडता तेव्हा ते झाडून आपल्या कचऱ्यात तुम्ही ते टाकू शकता. ही खूप सुंदर सेवा आहे. ज्या घरात नेहमी कालभैरव अष्टकमचं पठण केलं जातं ना, कधी कधी बघा वाईट स्वप्न येते, एकदम असं घाबरतो आपण, असे स्वप्न हे आपल्याला पडत असतं. मग घरात वारंवार मृत व्यक्ती येणं किंवा असे स्वप्न येतं की काहीतरी वेगळंच, मग ते वारंवार साप येणं, असे स्वप्न प्रेग्नन्सीमध्ये ह्या गोष्टी बऱ्याच घडतात. तर मग अशा वेळेस तुम्ही कालभैरव अष्टकमचं पठण करू शकता. खूप चांगली सेवा आहे. दररोज दर महिना रोज करणं नाही शक्य होत तर कमीत कमी आपल्याला अमावस्याच्या दिवशी तरी कालभैरव अष्टकमचं पठण झालंच पाहिजे. अमावस्याच्या दिवशी कोहळासुद्धा बांधला गेला आहे किंवा गोरक्ष चिंच असेल ते सुद्धा तुम्ही बांधू शकता. तुमच्या गाडी असेल, नवीन गाडी, आता काय होतं ना, वर्षभर आपण एवढं काही सगळं करत नाही, पण अमावस्या आहे, शेवटची अमावस्या आहे, नक्कीच तुम्ही करा. तुमची गाडी असेल, छोटी मोठी कुठली पण गाडी असेल तर ती गाडी स्वच्छ धुवा, गाडीवरनं उतारा तुम्ही करू शकता. आता तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे उतारा कसा करता, पण तरी मी तुम्हाला सांगते. नारळ असेल, आता एक गाडी, आता वारंवार अपघात होतो बघा की सारखं बाहेर गेलं किंवा गाडी दुसरीकडे गेली की अपघात होतो. जर तुमच्या घरात असेल, कुठे जवळपास असेल असं कोणी जवळचा व्यक्ती की ज्यांच्या वारंवार गाडीला अपघात होत आहे, नक्कीच तुम्ही त्यांना सांगा की नारळ घ्या, त्या नारळावर शेंदूर काढायचा, त्या नारळावर त्रिशूळ काढायचा शेंदूरने, त्रिशूळ काढल्यावर शेंडा समोर असावा. अकरा वेळा श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ तुम्हाला असं देव त्याच्यावर ओवाळताना जेव्हा आपण उतारा करतो तेव्हा म्हणायचं आहे आणि ते नारळ तुम्ही डस्टबिनमध्ये टाकू शकता. जर वारंवार गाडीचा अपघात होत असेल तर तुम्हाला असं वाटतं आहे तर तुम्ही हा उपाय नक्कीच करून बघा, त्याचा चांगला अनुभव तुम्हाला मिळाला बघेल. आणि जी काही तुम्हाला सेवा सांगितली आहे कर्पूर होम, तर तो आवर्जून करावा. आता कर्पूर होम करण्यासाठी नारळ घ्या, फक्त त्या त्याच्यानं शेंड्या काढू नका, कारण जेव्हा तो शेंड्या काढताना पटकन नारळाला तडा जातो, म्हणून नारळाच्या शेंड्या काढू नका. तुम्ही ना नारळावर तुम्हाला कापूर ठेवायचा आहे. आता सात कापूर जाळा किंवा एक माळ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असं म्हणावं. अमावस्या ते अमावस्या किंवा अमावस्या ते पौर्णिमा तुम्हाला नारळ बदलायचा असतो. नारळ खराब झाला, तडा गेला तर तो वाहत्या पाण्यात टाकून द्या आणि जर तो चांगला निघाला तर तो फोडूनही तुम्ही खाऊ शकता. तुमची इच्छा असेल तर तुम्ही खाऊ शकता, परंतु तुम्ही टाकून देऊ शकता. घरातला वादविवाद कटकटी खूप जास्त प्रमाणात कमी होता. तर ह्या ज्यांनी ज्यांनी ही सेवा केली आहे त्यांना अनुभव आलेले आहेत. तर थोडक्यात काय की अमावास्या हा दिवस ना घरातली दरिद्री नकारात्मकता जाण्याचा दिवस आहे, म्हणून त्याच्यासाठी ना आपणही आपण आपल्या घरातल्या ज्या काही गोष्टी आहेत, तुटलेल्या फुटलेल्या चपला असो किंवा कुठल्या पण गोष्टी असो, तर त्यासुद्धा घराच्या बाहेर काढा आणि छानपैकी ही शेवटची अमावास्या साजरी करा. शेवटच्या अमावास्याच्या दिवशी भगवान श्री भगवान विष्णूंची से सेवा आपल्याला करायची असते. तुम्हाला जे मंत्रसूत्र आहेत ते करू शकता. भगवान शंकरांची सेवा करा, त्याच्याबरोबर मग तुम्ही रुद्रपठण करू शकता, नाहीतर ओम नमः शिवाय भगवान शंकरांच्या पिंडीवर अभिषेक करता करता ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय ह्या मंत्राचा जप करावा.
पितर आपल्याला माहिती आहे की भगवान शंकर हे पितरांचे सुद्धा देव आहे. जेव्हा आपण त्यांची सेवा करतो तर नक्कीच आपले जे काही दोष आहेत ते कमी होतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं, दान धर्म करा. पितरांच्या स्मरणासाठी अमावस्यासारखा सुंदर दिवस नाही आहे. बघा, आपले कोणी पण असो, मग सासरचा असो माहेरचा असो, मृत्यूनंतरचा प्रवास सुद्धा अवघड असतो. जिवंतपणी जो संघर्ष, जो यातना आपण काढत असतो त्याच्यानंतरचा तो प्रवास सुद्धा अवघड असतो. आणि त्यांच्यासाठी आता थंडी आहे तर तुम्ही एखाद्याला चादर, ब्लँकेट, बेडशीट काहीतरी दान करू शकता किंवा त्याच्याबरोबर तुमचं जर चांगलं असेल बजेट तर तुम्ही त्यांना स्वेटर वगैरे दान करू शकता की हे माझ्या पितरांच्या स्मरणासाठी आहे आणि मी त्यांना दान करत आहे. आणि पितरांचं दान कधी वाया जात नाही. असं म्हटलं जातं, आपले गुरु, आपले कुळदेव आणि पितृदेव हे चटकन पावणारे देव आहे. तर तुम्ही नक्की, आणि त्यांच्याकडनं काही मिळावं म्हणून नाही आहे, आपण हे दान धर्म त्यांच्यासाठी करत असतो. मग तुम्ही जर एखादी सवाष्णी गेली असेल तुम्ही साडी दान करा, एखादा व्यक्ती गेला असेल तर तो पायजमा धोतर घाला घालत असेल तर ते दान करा. दान खूप चांगलं आहे, दानासारखं मोठं श्रेष्ठ जगात काही नाही आहे. नाही शक्य होतं अन्नदान तरी करा की तुमच्या घरात एखादा व्यक्ती जेवेल त्याच्या घरात एवढं तुम्ही अन्नदान करू शकता. तर ही शेवटची अमावस्या आहे, सात्विकतेने पाळूया आणि चांगले दान धर्म करूया पितरांच्या स्मरणासाठी. तर झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.